देहदान, अवयवदान या संकल्पना खरं तर शहरी भागाशी, सुशिक्षित वर्गाशी निगडीत असल्याचं आपल्याला बघायला मिळतं. ही मंडळी शिक्षित असल्यामुळं एक वेळ या चांगल्या संकल्पना त्यांच्या पचनी पडतील, परंतु ग्रामीण भागात जिथं रक्तदानासाठी सुद्धा जनजागृती करावी लागते, तिथं जर कोणी अवयवदानाचा निर्णय घेत असेल आणि तेही अशिक्षित कुटुंबातून, तर मग मात्र खूप हिंमत लागते हे सगळं सहन करायला. कुटुंबावर दुःखाचा डोंगर कोसळलेला असताना काळजावर दगड ठेवून असा निर्णय घेणं म्हणजे खरंच खूप महान कार्य म्हणावे लागेल. परभणी जिल्ह्यातील एका पंचवीस वर्षीय युवक Deepak Darade अपघातात मेंदूमध्ये रक्तस्राव झाल्यानं ब्रेन डेड झाला. त्यानंतर कुटुंबाने त्याच्या अवयवदानाचा निर्णय घेतल्यानं पाच ते सहा जणांचं आयुष्य उजळून निघालंय. परभणीच्या इतिहासात दुसऱ्यांदा ग्रीन कॉरिडॉर लावण्यात येऊन तो यशस्वी करण्यात आलाय. दीपक सोबत नेमकं काय घडलं होतं, दराळे कुटुंबियांनी अवयवदानाचा प्रेरणादायी निर्णय कसा घेतला आणि त्यामुळे गरजू रुग्णांना कसं जीवनदान मिळालं, त्याची स्टोरी सांगणारा हा व्हिडिओ. नमस्कार, मी प्रथमेश धोटे आणि आपण पाहत आहात maharashtra bhumi. Jintur तालुक्यातील चिंचोली दराळे येथील रहिवासी असणारा Deepak Darade हा पंचवीस वर्षीय तरुण. वडील विलास दराळे आणि आई कुसुम दराळे स्वतःच्या चार एकर शेतीत घाम गाळून उदरनिर्वाह करणारं कुटुंब. मोठा भाऊ राजू हा छोटीशी पानटपरी चालवतो. स्वतः दीपक शेतीसोबत अगोदर ट्रॅक्टरवर मजुरी आणि नंतर एका जारच्या प्लांटवर काम करू लागला. शुक्रवारी एकवीस फेब्रुवारीला सायंकाळी सहा वाजेच्या दरम्यान दीपक हा Jintur औंढा महामार्गावरील स्वतःच्या शेतातून घरी जात होता. त्याचवेळी रस्त्याच्या कडेने चालत असताना पाठीमागून येणाऱ्या एका मोटरसायकलने दीपकला धडक दिली. या अपघातात त्याच्या डोक्याला गंभीर दुखापत झाल्याने उपचारासाठी त्याला Jintur शहरातील एका खासगी रुग्णालयात दाखल करण्यात आलं. परंतु प्रकृती चिंताजनक असल्यामुळे डॉक्टरांनी पुढील उपचारांसाठी परभणीला पाठवले. शनिवारी सकाळी नऊ वाजता परभणी येथील देवगिरी सुपर स्पेशालिस्ट हॉस्पिटलमध्ये दीपकला दाखल करण्यात आलं. त्यावेळी न्यूरोसर्जन डॉक्टर एकनाथ गबाळे यांनी दीपकची तपासणी केली असता त्याच्या मेंदूमध्ये रक्तस्राव झाल्यानं त्याचा ब्रेनडेड झाला होता. दीपकचे आई वडील, भाऊ, मामा ॲडव्होकेट भगवानराव आणि गणेशराव घुगे, माधव दराळे, विष्णू दराळे, सरपंच शिवाजी काळे यांनी डॉक्टर एकनाथ गबाळे व डॉक्टर अतुल जाधव यांच्याशी चर्चा करून अवयवदानाला संमती दिली. यावेळी परभणी येथील अवयवदान समन्वयक विनोद डावरे यांचं दराळे कुटुंबियांना महत्त्वाचं मार्गदर्शन लाभलं. त्यानंतर देवगिरी सुपर स्पेशालिस्ट हॉस्पिटलमध्ये दीपकचे हृदय, दोन किडनी, दोन फुफ्फुसं, यकृत, दोन डोळे काढण्याची प्रक्रिया पूर्ण करण्यासाठी छत्रपती संभाजीनगर, नांदेड आणि नागपूर येथील रुग्णवाहिका रविवारी सायंकाळी रुग्णालयात दाखल झाल्या. दीपकचे हृदय काढून रुग्णवाहिकेतून नांदेडला पाठवण्यात आले आणि तेथून चार्टर्ड प्लेनने मुंबईत आणण्यात आलं. तिथे रिलायन्स हॉस्पिटलमधील रुग्णाला बसवण्यात आले. तर दोन फुफ्फुसं नांदेडहून प्लेनने मुंबई शहरातील डी वाय पाटील हॉस्पिटलमध्ये आणण्यात आले. या ठिकाणी दोन रुग्णांना फुफ्फुसाचं प्रत्यारोपण करण्यात आलं, तर यकृत रुग्णवाहिकेतून नागपूरला पाठवण्यात आलं. छत्रपती संभाजीनगरमधील बजाज हॉस्पिटल व सिग्मा हॉस्पिटलमधील रुग्णांना दोन किडन्यांचं प्रत्यारोपण करण्यात आलं, तर दोन डोळे परभणीतीलच रुग्णाला देण्यात आले. शस्त्रक्रिया करण्यासाठी पुणे, छत्रपती संभाजीनगर, नांदेड येथील टीम आली होती.
तर ग्रीन कॉरिडॉर यशस्वी करण्यासाठी पोलीस प्रशासनाचंही मोठं सहकार्य लागलं. याच दरम्यान रविवारी रात्री दीपकचे हे सर्व अवयव रुग्णवाहिकेमध्ये ठेवल्यानंतर वडील विलास दराळे, आई कुसुम आणि भाऊ राजू दराळे यांना अश्रू अनावर झाले होते. हे पाहून उपस्थितांच्या डोळ्यातही आपसूक पाणी आलं. अवयवदानाच्या निर्णयामध्ये महत्त्वाची भूमिका निभावणारे परभणी शहरातील अवयवदान व देहदान समन्वयक विनोद डावरे म्हणाले, दीपकमुळे एका त्रेपन्न वर्षीय महिलेला हृदय मिळालं, दुसऱ्या पन्नास वर्षीय महिलेला फुफ्फुस मिळालं, बावन्न वर्षाच्या पुरुषाला लिव्हर, तर दीपकची एक किडनी बावन्न वर्षीय पुरुषाला आणि दुसरी किडनी पस्तीस वर्षाच्या दीपकला मिळाली. दीपकचे पाच अवयव पाच वेगवेगळ्या भागातील वेगवेगळ्या लोकांमध्ये व्यवस्थित काम करत आहेत. विशेष म्हणजे दीपकची एक किडनी दीपक नावाच्या युवकालाच प्रत्यारोपण करण्यात आली. दिव्याने दिवा लावतात तसं एका विस्त्या दीपकने दुसऱ्या दीपकचे आयुष्य उजळून निघालं. गावखेड्यातून येणाऱ्या अशिक्षित कुटुंबानं समाजापुढे एक आदर्श घालून दिला. दराळे कुटुंबाचं खरोखरच खूप कौतुक. ग्रामीण भागातील असून सुद्धा जी प्रगल्भता त्यांनी दाखवली ती शहरी भागातील कथित सुशिक्षित देखील दाखवणार नाहीत, असेही डावरे म्हणाले. विनोद डावरे हे दोन हजार पंधरा पासून देहदान आणि मागील दोन वर्षापासून अवयवदानासाठी लोकांना प्रेरणा देण्याचं काम करतात. आजपर्यंत त्यांच्या मार्गदर्शनातून अकरा देहदान आणि दोन ब्रेनडेड रुग्णांचे अवयवदान यशस्वी झालंय. यापूर्वी Jintur शहरातील सार्थक प्रवीण नवले हा सोळा वर्षीय मुलगा देखील ब्रेनडेड झाला होता. ऑक्टोबर दोन हजार चोवीस मध्ये ग्रीन कॉरिडॉरद्वारे ब्रेनडेड तरुणाच्या दोन किडन्या व लिव्हर संभाजीनगर आणि नांदेड येथील तीन रुग्णांसाठी पाठवण्यात आले होते. या नवले कुटुंबाची देखील परिस्थिती जेमतेमच होती. वडील मोंढा परिसरात काम करतात. याच दरम्यान दीपकच्या अवयवदानानंतर Jinturच्या भाजप आमदार आणि राज्यमंत्री मेघना बोर्डीकर म्हणाल्या, काही माणसं जरी या जगातून निघून जात असली तरी त्यांची माणुसकीची प्रकाश ज्योत कायम तेजस्वी राहते. Deepak Darade यांनी या जगाचा निरोप घेतला, पण आपल्या आई वडिलांच्या महान निर्णयामुळे ते आता अनेक जणांचा नवजीवनाचा दीप बनले आहेत. त्यांचं अवयवदान गरजवंत रुग्णांना नवजीवन देणार आहे. त्यांच्या कुटुंबियांचा अतुलनीय त्याग, त्यांच्या विशाल मनाचा हा अनमोल ठेवा खऱ्या अर्थाने मानवतेचा विजय आहे. संपलाय फक्त प्रवास, दीपकचं नाव मात्र अजरामर झालंय.